पण फक्त तुम्ही सगळे इथं आलात म्हणून तुम्हाला भेटायला आलो. मी काय असा कुठलाही मोठा पराक्रम करत नाही. फक्त एक की ज्या सैन्य दलात मी राहिलो, माझं कुटुंब सैन्य दलात होतं, माझे वडील पॅरामध्ये होते, चुलते मराठा इन्फंट्रीमध्ये होते. मी बॉम्बे सॅपर्समध्ये आलो. मला दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आचरणात, माझ्या जीवनात पैलवानकीचं मला फार मोठं पाठबळ मिळालं. ज्या लाल मातीचं कष्ट मी प्रामाणिकपणे केलं, त्या लाल मातीची सेवा मी प्रामाणिकपणे केली. माझं आंतरराष्ट्रीय दर्जाचं मेडल पण आलं, वर्ल्ड चॅम्पियनशिपला ब्रॉन्झ मेडल आलं. पण दुर्दैव माझं की त्यावेळी काय झालं होतं, ए एस सीची आणि एस एस सी बीची परमिशन घ्यायची राहिली होती आणि ती परमिशन नसल्यामुळे मला प्रमोशन मिळालं नाही. पण प्रमोशन नाही मिळालं ह्याचं दुःख नाही, बाहेर येऊन मी इतका चांगला सक्सेस झालो की प्रामाणिक कष्टाचं फळ कुठं ना कुठं तरी मिळतंच. ते मग तिथं नाही मिळालं पण मला बाहेर मिळालं. आणि ज्या लोकांच्या सान्निध्यात मी राहिलो, चांगल्या लोकांच्या सान्निध्यात, मग चव्हाण सर असतील, माझ्या प्लाटूनमध्ये माझ्या शेजारी कायम चार पाय असणारे वीर संग्राम असतील, शिंदे सर असतील, महेंद्र दापते असतील, विष्णू पाटील सर असतील आणि अन्य एकशे दोनचे जी काय लोक मला भेटली त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलं. मी एक ते दीड वर्षच युनिटमध्ये काढलं, पण एक ते दीड वर्षात ह्या लोकांनी मला तळ हातावल्या फोडासारखं जपलं. ह्या लोकांचं मी म्हणजे माझ्यावर इतकं ऋण आहे, त्या ऋणातनं मी कधीही ऋणत्राय होऊ शकत नाही. आणि त्यासाठी फक्त संग्राम सरांचा फोन आला, मी म्हणलं नाही आज ह्या सगळ्यांना भेटायचं, कारण की योगायोग आलाय. ही सगळी मंडळी क म्हणजे आज मला वाटतंय मला सात आठ वर्ष झाली रिटायर होऊन, आणि वीर संग्राम सर इथं जवळ असून, आता हे आमचे मेहुणे असून येता जाता फक्त हे भेटतात आता जाधव सर ते बी का, कारण की येता जाता कुठं वाईला आले काय झालं ना अचानक गाठ पडली तर, पण मला कुणालाही भेटता आलं नाही. एकदा मला वाटतं एस वाय कदम तुम्ही मला भेटला होता, नाहीतर कुणाची गाठी भेटी नाही. पण खरंच आनंद झाला, असे प्रोग्राम झाले पाहिजेत. आणि संग्राम सर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही एखादा चांगला कार्यक्रम ऑर्गनाईज करा, कारण की ज्यावेळेस आम्ही मस्कटरी करत होतो तुमचं सी एफ ब्रिजिंग चाललं होतं
चाललं होतं.
येस येस हा,
बरोबर आहे.
सातशे तीनचं,
हो.
बरोबर बरोबर.
मला चांगलं आठवतं टी बी टूला माझी प्लॅटून होती, तुम्ही टी बी टूला होता.
हा. पिक्चर पैसे प्रॅक्टिस करायची.
हां हां, त्यामुळं मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि विशेष म्हणजे सातशे तीनमध्ये आणि सातशे बासष्टमध्ये सातारकर जास्त होते,
हो.
प्रश्न नाही.
हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी सगळ्यांना चांगलं ओळखतो. एखादा चांगला कार्यक्रमाचं ऑर्गनायझेशन परत करा आणि त्याची जबाबदारी माझ्यावर टाका.
नक्की, नक्की. नाही, नाही.
मी तुमच्या सर्वांसाठी चोवीस तास अवेलेबल राहणारा माणूस आहे.
नाही, नाही.
कधी कुणी कुठल्याही परिस्थितीत मोठेपणा सांगत नाही, पण आज संभाजीनगर, जालना, धाराशिव, अहिल्यानगर, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण, रत्नागिरी, चिपळूणला जरी काय काम अडलं तरी सांगा, ज्या प्रामाणिक काम पद्धतीने मी काम करतोय आज, त्या प्रामाणिकपणाची पोचपावती म्हणजे आज कमीत कमी पंधरा वीस आमदारांची ओळख पाळख चांगल्या पद्धतीची. जर कुणाला अडचण आली तर कधीही मला आवाज द्या, मी तुमच्या हाकेला उभा राहण्यासाठी कायम कटिबद्ध आहे. आणि पुनश्च तुम्ही सगळ्यांनी एवढं इथं प्रेमानं बोलावलं, माझा चांगला यथोचित सन्मान केला, त्याबद्दल पुनश्च माझ्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, पैलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.